हर. सकाळचे सहा वाजलेत
कितनी मूर्ति हो महाराज? है महाराज जी?
आणि आता गाई निघाल्यात चरायला.
पांच हो गए, आप ले जाओ, छः हो जाएगा.
आज नर्मदा परिक्रमेचा विसावा दिवस आणि मी अंकलेश्वरावरून विमलेश्वर या ठिकाणी निघालेलो आहे. आपल्याला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर पूर्ण व्हिडिओ पहा. नर्मदे हर. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. नर्मदे हर. सकाळचे साडेसहा वाजलेले आहेत आणि मी आता अंकलेश्वरवरून विमलेश्वरला निघालेलो आहे. नर्मदे हर. नर्मदे हर. परिक्रमेचा आजचा विसावा दिवस आणि मी अंकलेश्वरवरून विमलेश्वरला निघालेलो आहे. नर्मदे हर. नर्मदे हर. सकाळी सकाळी गोमातेचं दर्शन झालं आणि खूप चांगल्या ब्रीडच्या गाई कालपासून पाहायला मिळतात आणि खूप सुदृढ अशा गाई आहेत. खूप छान गाई, गिर जातीच्या गाई आहेत ह्या सगळ्या आणि ब्रीड खूप छान केलेलं आहे. म्हणजे हा कमीत कमी दहा बारा लिटर दूध देणाऱ्या गाई आहेत. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. मला चाटायला आल्या गाय. गाई खूप छान असतात. कुठल्याही देशी गाय असल्या खूप प्रेमळ असतात या गाई. नर्मदे हर. ही इकडून मला पाहून इकडं आलेली. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. इथे एक श्वेत कपिल आहे, वयस्कर झालेली आहे परंतु श्वेत कपिल आहे, ती छान आहे. ही कन्या आली एक. नर्मदे हर.
नर्मदे हर. नर्मदे हर. खूपच छान. अशा गाई पाहिजेत. नर्मदे हर. नर्मदे हर. ही श्वेत कपिल आहे पूर्ण, खूप दूध देणारी गाय असेल आणि कमीत कमी दहा बारा इथं झालेली असणार गायची. नर्मदे हर. खूपच छान. नर्मदे हर. नर्मदे हर.
कश्यप ऋषि जी ब्रह्म मुहूर्त में स्नान ध्यान करते, पूजन पाठ करते और अपने आश्रम में आते।
कश्यप ऋषींचं स्थान असलेलं हे बुलबुला कुंड असं
थोड़े समय के बाद ब्रह्म मुहूर्त में अठासी हजार ऋषि मुनि भी स्नान करने जाते हैं। वो देखते हैं
या स्थानाचं नाव आहे.
कि नर्मदा जी का जल हर दिन ऊपर जाता है, बढ़ जाता है और हर दिन जल स्तर नीचे आता है।
नर्मदे हर.
ये इसका कौन सा रहस्य भाई? बरसात होती नहीं है और नर्मदा जी का जल स्तर कैसे बढ़ जाता है, बाढ़ कैसे आ जाती है, पानी कैसे बढ़ जाता है?
प्रवचन चाललेलं आहे.
तो शौनक ऋषि कहते चिंता करने की आवश्यकता नहीं है, भगवान ने हम सभी को दिव्य दृष्टि दी है, उस दिव्य दृष्टि के द्वारा देख लेते हैं कि क्या है।
नर्मदे हर.
अठासी हजार ऋषि मुनियों ने ध्यान लगाया और ध्यान लगा करके देखते हैं, क्या देखते हैं कि कश्यप ऋषि को नर्मदा जी सत्ताईस कल्पों से स्नान करा रहे हैं।
सगळी मंडळी बसलेली आहेत आणि इथं बालभोग देत आहेत.
बताओ कितने कल्पों से स्नान कर रहे हैं कश्यप जी? सत्ताईस कल्पों से। अब तो सब ऋषि मुनि प्रसन्न हो गए तो कहा कि चलो चलो जल्दी कश्यप ऋषि जी के आश्रम में चलते हैं।
राम जी आपकी लो गुरु महाराज बाल भोग ले लो।
नर्मदे हर.
और कश्यप जी के आश्रम में अठासी हजार ऋषि मुनि।
तर तर हे आहे ते तीर्थ ज्याला बलबला कुंड असं म्हणलं जातं. आणि बलबला कुंड का, तर मी तुम्हाला दाखवतो. खालून उकळ्या येतात ते पाण्याला, पूर्ण पाण्यामध्ये खालून उकळ्या चाललेल्या आहेत. नर्मदे हर. आणि इथे एक माई पूजा करत आहे. नर्मदे हर.
पाणी तितकंसं स्वच्छ नसलं तरी त्याच्यात उकळी येते, हे विशेष. आता आपण समुद्राच्या खूप जवळ आहोत, त्याच्यामुळं कदाचित हे असेल. मला याचं पौराणिक महत्त्व माहिती नाही, परंतु खूप जोरदार उकळी या पाण्याला येते. पाणी गरम असण्याची शक्यता आहे. पाण्यापर्यंत जायला पायऱ्या आहेत. बलबला कुंड. तर समुद्र माझ्या मते इथून दहा पंधरा किलोमीटर असेल. तिथून आपल्याला पलीकडच्या तीरावर जायचं आहे, परंतु त्या अगोदर आपण हनुमान टेकडी नावाचं काहीतरी एक तीर्थ आहे, तिकडे जाणार आणि त्यानंतर पुढे जाणार आहोत. माझे व्हिडिओ आपल्याला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. नर्मदे हर, नर्मदे हर. कुठले? पुणे. कोणतं गाव? वाघोलीचे. मी मंचरचा आहे.
पुन्हा नगर रोड वाघोली.
हा, मंचरचा आहे मी.
मंचर.
नर्मदे हर. हा, मंचरचा आहे.
हां, मंचरचे देवदत्त निकम पाहुणे आमचे.
हम्म. हा का, निकम साहेब उभे होते आत्ता आमदार केलं. नर्मदे हर, नर्मदे हर. इथं बोर्ड लावलेला आहे विमलेश्वर. हे हसोट शहर आहे. इथून आपल्याला ह्या रस्त्याने विमलेश्वरला जायचं आहे. खूप जागेवरच आपल्याला फिरायला लागतं आणि त्यानंतर विमलेश्वरचा रस्ता मिळतो. म्हणजे हसोटला परत यायला लागतं बलबला कुंडवरून, तिकडून फिरून हा रस्ता येतो सगळीकडे. नर्मदे हर, नर्मदे हर. इथे काही मंडळी शौकीन आहेत, घोडा पाळला आहे त्यांनी. पूर्ण पाठीमागं पण एक घोडा आहे, घोड्यांचंच फार्म दिसते. आणि आता समुद्राच्या बाजूला जात असल्यामुळं तर हायवेने चालून चालून माणूस दमतो, तरी हायवे संपत नाही.
आणि हायवेने चालायला कंटाळा येतो. सरळच्या सरळ हायवे आहेत. समुद्राच्या कडेला समतल प्रदेश आहे, चांगली शेती आहे आणि त्याच्यामुळं रस्ते सरळ आहेत. तर आपण हनुमान टेकडीच्या बाजूला चाललेलो आहोत. हनुमान टेकडी. नर्मदे हर. खूप छान शेती आहे, ऊसाची शेती. नर्मदे हर. काळी जमीन आहे इथं. नर्मदे हर. नर्मदे हर. अंकलेश्वर सोडलं की तुम्हाला फक्त सडक आणि सडकच मिळते. किती लांब चालले, सरळच्या सरळ रस्ते, कितीही चाला रस्ता संपत नाही. नर्मदे हर. आपण समुद्राच्या जवळजवळ येत चाललोय तरी ऊसाची शेती आहे. आणि हा रस्ता इतका सरळ आहे की गेली दीड दोन तास मी या रस्त्यावर चालतोय, पण एकही टर्निंग किंवा वळण आलेलं नाही. सरळ रस्ता आहे आणि मानवी वस्ती नसलेला रस्ता आहे, फक्त गाड्या आहेत. नर्मदे हर. खूप दहा बारा दहा बारा नसेल पण आठ एक किलोमीटर चालल्यानंतर माझ्यामते एक टपरी लागलेली, चहा मिळू शकतो. नर्मदे हर. नर्मदे हर. पूर्ण सरळ रस्ता आहे. नर्मदे हर. दोन तास चाललो. नर्मदे हर. नर्मदे हर. वडोदरा नाही,
हाँ बाडू हो बाडू वो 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 है वो वो बॉल।
वडोदरा, वडोदरा. हां, वडोदरा. हे वडोदरामधलं परिक्रमावासींसाठी अन्नदान छत्र आहे, त्याची पाटी आणि एक मंदिर आहे, त्याच्यामध्ये सगळी व्यवस्था करण्यात आलेली आहे. पाठीमागं त्यांचं किचन सेट वगैरे आहे. जेवायला परिक्रमावासी आले तर चहा, नाश्ता आणि अन्नछत्र असा हा परिसर आहे. त्याच्यामध्ये ते आपल्याला अन्नदान देतात. छोटीशी व्यवस्था आहे पण छान आहे. नर्मदे हर. नर्मदे हर.
नर्मदे हर. आणि ही आपली अहिल्यानगरची काही मंडळी मला भेटलेली, नेवासा तालुका. नर्मदे हर. पुन्हा एकदा चालायला सुरुवात केलेली आहे. थोडीशी थंड हवा, समुद्रकिनारचं खारेवारे ज्याला म्हणतात तसं सुटलेलं आहे. आणि आता मी हसोटपासून एक सात सहा सात किलोमीटर आलेलो आहे. रस्ता सरळ असल्यामुळं अंतर समजून येत नाही, परंतु दोन अडीच तास चालल्यानंतर मला सात किलोमीटर अंतर गेलं. त्या पूर्ण रस्त्यावर तीन ठिकाणी फक्त मला वळणं मिळाली, नाही तर रस्ता पूर्णपणे सरळ आणि त्याच्यामुळं आपण किती चाललो तरी रस्ता संपत नाही आणि त्याच्यामुळं अंतर समजून येत नाही. नर्मदे हर. आता आपण हनुमान टेकडीकडे चाललेलो आहोत. हनुमान टेकडी आली की आपल्याला पुढची व्हिडिओ दाखवतो. नर्मदे हर. नर्मदे हर. रस्त्यावर एका पट्टीमध्ये पूर्णपणे साळ वाळायला घातलेली आहे तांदळाची आणि बऱ्यापैकी त्याच्यातून तांदूळ पण बाहेर पडलेले आहेत. खूप लांबपर्यंत ही लाईन आहे, साळ आहे पूर्ण. त्याच्यातून पाहायचं असेल तर तुम्हाला तांदूळ एका ठिकाणी बाहेर पडले, तिथं तुडवलं गेलं किंवा गाडीचे टायर गेलेत तिथं तांदूळ बाहेर पडले. नर्मदे हर. नर्मदे हर. सकाळपासून चालल्यानंतर काही मंडळी छोटीशी सावली तिथं बसलेली आहे. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. खूप भयंकर ऊन आहे, समुद्राच्या कडेला असल्यामुळं खूप जोरदार ऊन आहे. आणि काही मंडळी बकऱ्या घेऊन चाललेली आहेत. नोव्हेंबरचा महिना असला तरी बरीचशी हिरवळ आहे आणि ऊसाचं क्षेत्र आहे. नर्मदे हर. नर्मदे हर. गेली वीस दिवसामध्ये आपण सहाशे ते सातशे या दरम्यान किलोमीटर अंतर चालून पार केलेलं आहे. या परिक्रमेच्या दरम्यान खूप गोष्टी शिकायला मिळतात. अनेक संस्कृती, अनेक वेगवेगळे शेतमाल पाहायला मिळाले, वेगवेगळ्या प्रकारची शेती पाहायला मिळाली.
लोकांचा पेहराव वेगवेगळा, भाषा वेगवेगळी, म्हणजे एकंदरीत पूर्ण भारताचं चित्र आपल्याला जे आपण टेक्स्टबुकमध्ये शिकलेलो असतो लहानपणी, भारतामध्ये विविध परंपरा आहेत, विविध भाषा आहेत, हे सगळं आपल्याला परिक्रमेच्या दरम्यान अनुभवायला मिळतं. खरं तर तीन हजार पाचशे किलोमीटर ज्यावेळेस आपण चालतो त्यावेळेस या सर्व परिसरातील वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. परिक्रमा करत असताना एक आध्यात्मिक तप तर होतोच, त्याच्याचबरोबर आपल्याला आपल्या अंतरात्म्याशी बोलता येतं. मी एकटा असल्यामुळं मी जप तर करतोच आहे, नर्मदे हर नर्मदे हर, परंतु मग एकटा चालत असताना अनेक गोष्टी आपल्या जीवनात घडलेल्या असतात. चुका, काही बरोबर गोष्टी असतात, काही चांगल्या, काही वाईट, या सगळ्या गोष्टी आपल्याला आठवतात आणि आपल्यातून त्या नाहीशा व्हायला सुरुवात होतात असं मला वाटतं. कारण बऱ्याच गोष्टी उजाळा देऊन त्याच्यावर डिलीट मारायचं काम या परिक्रमेच्या दरम्यान होते. नर्मदे हर. खूप काही शिकायला मिळालेलं आहे. या मला वाटतं सहाशे अडुसष्ट किलोमीटर काहीतरी हा किनारा आहे आणि काही हायवेने, काही नदीच्या म्हणजे नर्मदा माईच्या तटावरून, काही शेतातून, काही ठिकाणी खडक, काही ठिकाणी मातीतून, काही डोंगरातून, काही जंगलातून, प्रत्येक प्रकारचा रस्ता आपण यामध्ये चाललेलो आहोत. आता मी आज समुद्रापर्यंत पोचेल असं माझं टार्गेट आहे. अजून मला बारा तेरा किलोमीटर राहिलेलं आहे आणि एवढं मी आज दिवसभरात पूर्ण करून उद्या मी जहाजामध्ये बसेल, जर नंबर जास्त नसतील तर, आणि मग उत्तर तटावर मी जाईल. खरं तर नर्मदा माईच्या परिक्रमेमध्ये म्हणजे ही थोडी ऐकीव माहिती, जसं आपल्याला दक्षिण तटावर खूप हार्ड चढाई, डोंगर दऱ्या लागतात, जंगल लागतात, तसं उत्तर तटावर लागत नाही. एक दोन जंगल लागतात, परंतु ते एवढी मोठी नाही.
दुसरी गोष्ट अशी की उत्तर तटावरची संस्कृती वेगळी, म्हणजे तो भारताच्या अगदी मधोमध नर्मदा मैया वाहते, ती पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहणारी एकमेव नदी नर्मदा मैया आहे. म्हणजे पूर्ण भारताला दोन भागामध्ये करण्याचं कामच नर्मदा माईच्या मा माध्यमातून होतं. मग दक्षिण तटावरची संस्कृती, दक्षिण तटावरची पिकं वेगळी आहेत. म्हणजे जरी गुजरातमध्येच असलो आपण किंवा मध्य प्रदेशमध्ये असलो, महाराष्ट्राचा काही भाग लागला, परंतु उत्तर तटावर गेल्यानंतर एक वेगळी संस्कृती, वेगळी माणसं आपल्याला पाहायला मिळतात. आणि याच्यामध्ये पायी परिक्रमा करत असताना ही परिक्रमा जी नर्मदा माईवर धरणं झालेली आहेत त्याच्यामुळे काही शेकडो किलोमीटरचं अंतर त्याच्यामध्ये वाढलेलं आहे. कारण नर्मदा डॅम आहे सगळ्यात मोठा, त्याचं पाणी जवळजवळ अडीचशे किलोमीटरपर्यंत पाठीमागे गेलेलं आहे आणि त्याच्यामुळं खूप चाळीस किलोमीटर लांबून आपल्याला नर्मदा मैयाची परिक्रमा करावी लागते आणि त्याच्यामुळे अनेक खूप ठिकाणी अंतर वाढतं. असो, आपला प्रयत्न राहणार आहे की पूर्ण परिक्रमा आपल्याला प्रत्येक दिवशी दाखवावी. म्हणजे प्रत्येक दिवस आपल्याला किती चालावं लागतं. साधारणपणे माणसं वीस पंचवीस किलोमीटर चालतात. थोडे तरुण असाल तर तुम्ही तेच तीस पस्तीसपर्यंत चालू शकता. आणि ह्या अंदाजाने साधारणतः साडेतीन हजार किलोमीटर चालायचं आहे आपल्याला, हे लक्षात घेऊन आपण चालायचं. उगाच खूप जास्त चालून पाय दुखून घ्यायचे नाहीत, कारण आपल्याला एकशे आठ दिवस किमान ही जर्नी करायची असते आणि त्याच्यामुळं आपले पाय सगळ्यात महत्त्वाचे आहेत, त्यांची काळजी घेतली पाहिजे परिक्रमेच्या दरम्यान. नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर. आता आपण हनुमान टेकडीला आलेलो आहोत. खरं तर हनुमान टेकडी असं म्हणल्यानंतर आपल्याला वाटतं एखाद्या टेकडीवर चढायला लागेल, परंतु तसं नाही आहे. हनुमान टेकडी हे मंदिराचंच नाव असं आहे असं मला वाटतं, कारण हे समोर आपल्याला जे दिसतंय ते हनुमान टेकडीचं मंदिर आहे. भागवत कथा चालू आहे वाटतं इथं. पूज्य श्री रमेशलाल ओझा नापात आप्पा. आता आपण हनुमान टेकडीमध्ये आलेलो आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर. हनुमान टेकडीवर आपण आलेलो आहोत. बरीच मराठी माणसं इथं एकमेकाला आवाज देताना दिसली. आणि तर हे आहे हनुमान टेकडीचं मंदिर. त्याचा काय इतिहास आहे तो आपल्याला इथं जाणून घ्यावा लागेल. नर्मदे हर. हे हर. हे हनुमान टेकडीचं मंदिर आणि इकडे हे शनिदेव मंदिर आणि इकडं एक नवग्रहाचं मंदिर आहे. मी जर शक्य असेल तर आपल्याला मंदिरातून दाखवण्याचा प्रयत्न करू. हनुमान टेकडीवरील मंदिरात आता आपण जातो. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आणि हे आहे हनुमान टेकडीवरील मारुतीरायाचं मंदिर. नर्मदे हर. हे आहे शनिदेव मंदिर. पूर्ण काचेमध्ये पॅक आहे, आत जाता येत नाही. शनिदेवाची खूप मूर्ती भारी आहे. आता मला काचेतून व्हिडिओ काढावा लागतो, त्याच्यामुळे तो नीट दिसत नसेल, पण खूप भारी. नर्मदे हर, नर्मदे हर. आहे हे आहे नवग्रहाचं मंदिर. नवग्रह मंदिर. नर्मदे हर. नवग्रहांचं मंदिर खूप कमी पाहायला मिळतात नवग्रहाचे मंदिर आजकाल. नर्मदे हर. प्रत्येक ग्रहाची एक नंबर मूर्ती आहेत सगळे. नर्मदे हर. परिक्रमासाठी हम्म. भोजन प्रसादी मिळेल. नर्मदे हर. हा, येतो ना लगेच. नर्मदे हर. हे बाळनाथ पवार भेटलेले आहेत मला हनुमान टेकडीवर, येवल्याचे आहेत. हे मला पूर्वी पण दोन तीन वेळा भेटले होते आणि आजही पुन्हा त्यांच्याबरोबर मी विमलेश्वरला निघणार आहे. चला, नर्मदे हर.
नर्मदे.
काय बोलायचं बाबा तुम्हाला?
हं? काय बोलते?
लोकांना काय सांगता येईल बाबा, ही परिक्रमा का करावी?
काय करा, एक समाधान वाटतं म्हणून करावे. याच्या आधी पण केली ती मी दोन हजार अकराला केली ती. त्यावेळेस असं आश्रम नव्हतं, जेवायचं नव्हतं, मग याच्या कडाकडान जायचो आम्ही.
हां हां दोन हजार अकराला तुम्ही केली एकदा.
लोक. हो.
छान. चला, नर्मदे हर.
नर्मदे.
हर. एक वाजलेला आहे आणि खूप ऊन आहे समुद्र असल्यामुळं. आणि याच्यामध्ये आम्ही आता सात किलोमीटर ह्याच रस्त्याने चाललेलो आहोत. खूप सरळ रस्ता आहे, पाण्याची सोय नाही, सावलीची सोय नाही, पूर्ण सरळ रस्ता आहे. नर्मदे हर. हर. मला हनुमान टेकडी ते विमलेश्वरपर्यंत हे दोन परिक्रमावासी भेटले. हे आहेत ओक साहेब आणि पवार साहेब.
पवार साहेब.
ही दोन मंडळी भेटल्यामुळं माझा प्रवास सुखकर झाला. आणि हो, खूप बोलत बोलत रस्ता कसा गेला कळाला नाही.
आमचा बी तुमच्यामुळं समाधान वाटलंय आम्हाला.
ॲक्च्युली खूप ऊन होतं, एक वाजलेले आहेत आणि एक वाजता हायवेवरून सात किलोमीटर चालणे ही काय सोपी गोष्ट नाही. परंतु या दोन मूर्ती भेटल्या आणि मला खरंच माझा प्रवास सुखाचा झाला. नर्मदे हर.
आणि आम्ही एकत्रित असल्यामुळं आम्हाला समजलंच नाही प्रवास. खूप भयाने सात किलोमीटर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
मध्ये आम्ही पोचलेलो आहोत आणि हे विमलेश्वराचं मंदिर आहे आणि समोर एक मंदिर आहे जिकडे आश्रम आहे. नर्मदे हर. विमलेश्वराचं दर्शन घेतो आम्ही आता. नर्मदे हर. छान मंदिर आहे एकदम. नर्मदे हर. खूप प्राचीन मंदिर दिसतं. नर्मदे हर. मी अशा ठिकाणी शूट केलेलं नाही आहे काही ठिकाणी, आज इथं पहिल्यांदा शूट करतो आहे. नर्मदे हर.
आणि इथं दुसरं एक मंदिर आहे विमलेश्वरमध्ये, त्याची माहिती घ्यायला लागेल कुठले वेगवेगळे मंदिर आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर.
मगर वाहिनी नर्मदे नर्मदे नर्मदे.
रत्नेश्वर महादेव.